केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitaraman यांनी आज संसदेत एनडीए सरकारचा वार्षिक अर्थसंकल्प सादर केला. यावेळी Nirmala Sitaraman यांनी सामान्य नोकरदारांचं लक्ष लागून राहिलेल्या इनकम टॅक्स रेजीमची म्हणजेच नव्या कर प्रणालीची घोषणा केली आहे. आता नव्या कर प्रणालीनुसार 0 ते 3 लाख उत्पन्नावर कोणताही कर लागणार नाही. 3 ते 7 लाख उत्पन्न असणाऱ्यांना 5% कर भरावा लागणार आहे. तसंच 7 ते 10 लाख उत्पन्न असणाऱ्यांना 10% कर आकारला जाणार आहे. 10 ते 12 लाख उत्पन्न असणाऱ्यांना 15% कर भरावा लागेल. त्याचप्रमाणे 12 ते 15 लाख उत्पन्न असणाऱ्यांना 20% कर, तर 15 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्यांवर 30% कर आकारला जाणार आहे. या बजेटमध्ये जुन्या कर प्रणालीनुसार कर भरणाऱ्या नोकरदारांसाठी कोणताही बदल करण्यात आलेला नाहीये. मात्र नव्या कर प्रणालीचा अवलंब करणाऱ्या नोकरदारांचे 17,500 रुपये वाचणार आहेत. याशिवाय नव्या कर प्रणालीतील स्टँडर्ड डिडक्शनची मर्यादा 50,000हून 75,000पर्यंत वाढवण्यात येणार आहे. तर फॅमिली पेन्शन डिडक्शनची मर्यादा 15,000वरून 25,000 रुपयांपर्यंत वाढवण्यात आली आहे. इथे स्टँडर्ड डिडक्शन म्हणजे काय असतं ते पण जाणून घेऊया. कोणत्याही करदात्याच्या करपात्र उत्पन्नातून जी वजावट केली जाते त्याला स्टँडर्ड डिडक्शन असं म्हणतात. तर करदात्याच्या एकूण उत्पन्नातून स्टँडर्ड डिडक्शन वजा करून जी रक्कम उरते त्यावर कर लावला जातो. पगारदार कर्मचाऱ्यांना आणि निवृत्त वेतनधारकांना स्टँडर्ड डिडक्शनचा लाभ मिळत असतो. या अर्थसंकल्पात स्टँडर्ड डिडक्शनची मर्यादा 50,000हून 75,000 करण्यात आली आहे. समजा तुमचं वार्षिक उत्पन्न 6 लाख रुपये, तर तुम्हाला प्रमाणित वजावटीद्वारे 75,000 रुपयांची सवलत मिळते. त्यामुळे तुमची करपात्र कमाई 5,25,000 रुपये होणार आहे. कर लावताना याच रकमेची गणना होईल, याच रकमेवर कर लावण्यात येणार आहे. त्यामुळे जुन्या कर प्रणालीपेक्षा नव्या कर प्रणालीत अधिक सवलत असल्याचं बोललं जात आहे. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी my Mahanagar लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका.